चटणी भाकरी चालू आहे सध्या.
चटणी भाजी खराब होती हो नाही.
नमस्कार, आजच्या नवीन ब्लॉग मध्ये.
स्वागत आहे तुमचं
तर आज आहे शनिवार आणि एकादश आहे कार्तिक नाही का मोठे आळंदीची, त्यामुळे देहूमध्ये ना खूप गर्दी आहे आणि त्यानिमित्त आम्ही स्टॉल लावलाय थोडं नाही का. त्याच्यापूर्वी सांगायचा आनंद म्हणजे आपली सिल्वर प्लेटला अप्लाय केले 1 लाख फॉलोवर झाल्यामुळे आणि लवकरच आपली सिल्वर प्लेट पण भेटेल.
एक दोन आठवड्यामध्ये येईल तरी.
पण थोडं तुम्हाला बाहेरचं वातावरण लावतो कारण खूप गर्दी आहे आता. हे बघा, इथं मंदिर आहे शेजारीच आणि मंदिर असल्यामुळे इथं थोडं गर्दी आहे. नाही का, गणपतीचं मंदिर आहे, हॉटेल आहे, यांचा बंदोबस्त चालू आहे सगळ्यांचा नाही का. आणि त्याचबरोबर इकडं हे बघा, ही कमान आहे आणि कमानाच्या इकडं नंतर नाही आपले इथं स्टॉल आहे छोटासा.
गर्दी आहे हो. 14 टाळकरी कमानीच्या बरोबर खाली आहे.
इथं नाही का. आज बघू सकाळपासून आहे चांगलं आहे, तर संध्याकाळपर्यंत बघूयात कसं. काल पण लावलं होतं, मी नव्हतो, पण काय ना की आज जरा गर्दी जास्त आहे, पण आता बघूयात संध्याकाळपर्यंत काय होतंय नाही का.
बघू आपण कंटिन्यू.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि त्याच्यामध्ये आता सध्या आळंदीची कार्तिक वारी चालू आहे, त्यामुळे देहू आणि आळंदीमध्ये खूप काही वारकरी भाविक भक्त येत असतात आणि त्यांच्या व्यवस्था करण्यासाठी पोलीस बांधव आपले सदैव तत्पर असतात. देहूगावमध्ये P1 P2 parking दिलेलेच आहेत, पण काही यांच्याकडून काही ठिकाणी ट्रॅफिकचं नियोजन होण्यासाठी हे पोलीस बांधव आणि त्याचबरोबर ट्रॅफिकचे काही जे सहकारी आहेत ते त्यांचं कर्तव्य बजावत आहेत, ते त्यांचं कामच आहे असो. पण प्रशासनामध्ये फक्त हे गाड्या उचलणं हे एकमेव असं काम आहे की जे तत्परतेने खूप फास्ट होतं गव्हर्नमेंटचं काम नाही का. ते म्हणत नाही का सरकारी काम आणि 12 महिने थांब, ते तर एक म्हणच आहे असो. दुपारचे 2 वाजलेत आणि जेवण चालू आहे. जेवण म्हणजे होत आले म्हणा, झाले आता नाही का. गर्दी वगैरे भरपूर आहे. हे बघा इकडं आपलं दुकान, आपलं छोटस दुकान, गर्दी वगैरे आहे आणि इकडं जेवण चालू आहे सध्या.
भाकरी
भाकरी चटणी भाकरी चालू आहे सध्या.
चटणी भाजी खराब होती हो नाही.
उन्हाळी भाजी खराब होती म्हणून चटणी भाकर आहे. मग जेवण केलंय, बघूया. हाय थोडंफार गिराईक होतंय नाही का, होतंय होत नाही, घरी बसण्यापेक्षा आपलं काय तर चालू आहे आणि विकायचं पाहिजे, काय ना काय काय ना काय करायला पाहिजे, नाही तर नाही का, नाहीतर बाहेरचे लोक येऊन जगून जातात. असो, आपण काय लाजा नाही पाहिजे. इकडे बघा, इकडं यांचं पेरू आहेत. पेरू कुठे गेले? पेरू तिकडे दिसतात वाटतं. हे बघा पेरू,
पेरू विकतात ते.
पेरू विकतात, बाजारामध्ये पण असतात आणि तसं पण आपल्या बाजारामध्ये असतंय, पण आज इकडे बाजार काय बसू दिला नाही नाही का वारीमुळे वगैरे, त्यामुळे आपल्या इथे शॉप लावलाय.
संध्याकाळचे 8 वाजत आलेत आणि आता पॅकअप चालू आमचं. पॅकअप वगैरे करून झालंय बघा इकडं नाही का. आता दिवस चांगला गेला, थोडाफार काहीतरी नाही का इन्कम होते, 2-4 रुपये तेवढंच नाही का. असो चालू आहे.
उद्याचा पण ब्लॉग बघू आपण सकाळपासून.
उद्याचा पण आता बघूया ब्लॉग. हे बघा आता उद्याचा थोडं प्लॅनिंग तो लवकर उरकायचं आहे आणि निघून जायचं आहे.
उद्या सकाळी 7ला दुकान लावायचंय, आता जाऊन स्वयंपाक करायचा, कपडे धुवायचे.
स्वयंपाक वगैरे करून मग नंतर ना जायचंय. पॅकिंग वगैरे करून झालंय सगळं नाही का. आता आजचा दिवस छान होता, आता उद्याचा दिवस बघूयात. आणि उद्या थोडी गर्दी कमी असेल कारण बरेच लोक
आज उठल्यावर नवऱ्याचं तोंड बघितलं होतं म्हणून दिवस चांगला गेला.
हा तर आता उद्या ना आळंदीला जातात बरेच लोक, त्यामुळे काही शक्यतो गर्दी नसेल. पण बघूया थोडा वेळ लावायचं दुपारपर्यंत आणि नंतर मग माल पण आणायचं, आपापले माल भरायला जायचं बघू. तर आजचा ब्लॉग आपला छोटासा कसा वाटला सांगा. आपला मराठी व्यवसाय पुढे जायला पाहिजे आणि सगळ्यांनी नाही का मदत करायला पाहिजे.
मदत करा, सपोर्ट करा.
असो सपोर्ट करा. क्वालिटी पण आपली असं काही नाही, तर बघू पण आता नाही का. असो, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Thank you.
Bye.